नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो हो, रेशीम शेडसाठी आता सरकार देणार चाळीस लाख रुपयापर्यंतचं अनुदान. काय पात्रता आहे, अटी शर्ती आहे, सविस्तरपणे माहिती या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, रेशीम उद्योग शेडसाठी सरकार आता देणार आहे चाळीस लाख रुपये. त्या संदर्भातला जी आरसुद्धा आलेला आहे. तर आपण तो जी आरच आपण शासन निर्णय जो काही आहे तो आपण बघणार आहोत. त्यामध्ये पात्रता, लाभार्थी अर्हता, निकष, अटी, नियम या सगळ्या गोष्टी आपण त्या जी आरमध्ये ज्या दिल्या आहेत त्या आपण आता सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस अठ्ठावीसनुसार राज्य योजनेअंतर्गत स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, twisting युनिटकरिता shed उभारण्यास अनुदान देण्याबाबत. आणि मित्र हो, हा जो काही शासन निर्णय आहे, हा जो काही जी आर आहे तो दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सरकारकडून काढण्यात आलेला आहे. तर मित्र, याची जी प्रस्तावना आहे ते आपण सर्वप्रथम जाणून घेणार आहोत. रेशीम उद्योग हा कृषी व वनसंपत्तीवर आधारित रोजगाराची आधारित रोजगाराची प्रचंड क्षमता असलेला उद्योग आहे. राज्यातील हवामान हे रेशीम शेतीसाठी पोषक आहे. वातावरणाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी तसेच नियमित व हमखास उत्पन्न मिळविण्यासाठी रेशीम उद्योग हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. शेतकऱ्यांना तसेच रेशीम उद्योजकांना चालना देण्यासाठी दिनांक दोन जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस अठ्ठावीस मधील परिच्छेद सात पॉईंट सात ईनुसार स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, twisting युनिटकरिता shed उभारण्यास अनुदान देय करण्यासाठी राज्य योजना घोषित करण्यात आली आहे. रेशीम उद्योगामध्ये रोजगार निर्मितीला असणारा वाव विचारात घेता रेशीम उद्योगाला राज्याच्या अर्थव्यवस्थेत केंद्रस्थानी आणण्यासाठी व चालना मिळण्यासाठी कोशोत्तर प्रक्रिया करणाऱ्या रेशीम उद्योगातील स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine, twisting unit स्थापन करणाऱ्या उद्योजकांना सदर मशिनरीसाठी शेड उभारण्यास अनुदान देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार जो काही मित्र हो शासन निर्णय झालेला आहे तो आता शासन निर्णय आपण बघणार आहोत. राज्यातील रेशीम उद्योगांच्या विकासासाठी राज्यात उत्पादित होणाऱ्या कोशावर प्रक्रिया करून धाग्यापर्यंत निर्मिती होण्यासाठी स्वयंचलित reeling machine, multi end reeling machinery, twisting मशीनकरिता पात्र लाभार्थ्यांना शेड उभारणीसाठी खालीलप्रमाणे अनुदान देण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे.
तर मित्र हो, यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की कुठल्या मशीनच्या शेडसाठी काय प्रमाणात किती स्क्वेअर फूटमध्ये किती अनुदान देण्यात येणार आहे ते. यामध्ये स्वयंचलित reeling machine A R M किमान चारशे एंड्स किंवा चाळीस बेसिनकरिता शेड उभारणी. या शेडचं जे बांधकाम असणार आहे ते दहा हजार स्क्वेअर फूटचं असणार आहे आणि त्यासाठी डी एस आर दरानुसार इमारत बांधकाम करण्यासाठी इमारत बांधकाम करण्यासाठी येणाऱ्या खर्चाचे पन्नास टक्के किंवा चाळीस लाख यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येणार आहे. स्वयंचलित reeling machine A R M किमान दोनशे एंड्स किंवा वीस बेसिनकरिता शेड उभारणी आहे आणि याचं जे क्षेत्रफळ आहे ते सहा हजार स्क्वेअर फूटचं आहे. डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा वीस लाख किंवा वीस लाख यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येणार आहे. स्वयंचलित reeling machine A R M स्वयंचलित reeling machine A R M किमान एकशे वीस एंड्स किंवा बारा बेसिनकरिता शेड उभारणी. याचं जे स्क्वेअर फूट आहे ते चार हजार स्क्वेअर फूटचं शेड असणार आहे आणि डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा पंधरा लाख यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येणार आहे. मल्टी एंड्स रिलिंग मशीन किमान शंभर एंड्स दहा बेसिनकरिता शेड उभारणी आहे. शेडचं जे स्क्वेअर फूट असणार आहे ते पंधराशे स्क्वेअर फूट असणार आहे. डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा तीन लाख यापैकी जे कमी असेल तितके अनुदान देण्यात येणार आहे. ट्विस्टिंग मशीनकरिता शेड उभारणी तीन हजार स्क्वेअर फूटचं क्षेत्रफळ असणार आहे. डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा सहा लाख यापैकी जे कमी असेल तितके अनुदान या शेडसाठी देण्यात येणार आहे. यासाठी जे लाभार्थी अर्थ आहे यामध्ये वैयक्तिक लाभार्थीसुद्धा असू शकतो, कंपनी पण असू शकते, सहकारी संस्था, बचत गट, अशासकीय संस्था इतक्या व्यक्ती लाभार्थी असू शकतात. लाभार्थी निवडीचे निकष: रेशीम उद्योगाशी निगडीत क्षेत्रातील वैयक्तिक लाभार्थ्यांनी स्वनिधीतून स्वयंचलित reeling machine, multi ends reeling machinery, twisting machinery उभारणे आवश्यक. सिल्क समग्र टू योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांनी स्वयंचलित reeling machine, multi ends reeling machinery, twisting machinery उभारणारे आवश्यक. वैयक्तिक लाभार्थी यांना स्वयंचलित रिलिंग मशीनचे कामकाजाबाबत केंद्रीय रेशीम मंडळाकडील केंद्रीय रेशीम मंडळाकडील प्रशिक्षण अनिवार्य आहे. कंपनी, सहकारी संस्था, बचत गट व अशासकीय संस्था यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधीस स्वयंचलित रिलिंग मशीनचे कामकाजाबाबत केंद्रीय रेशीम मंडळाकडील प्रशिक्षण अनिवार्य आहे.
लाभार्थ्याचे बांधकाम पूर्ण झाल्यावर स्वयंचलित reeling machine, multi end reeling machinery, twisting machinery उभारणी करून कार्यान्वित केल्याबाबतचा स्थळ पाहणी अहवाल अनुदानाच्या शिफारीसह तसेच पात्र लाभार्थ्यांचे रेशीम कोशावर प्रक्रिया करून रेशीम धागा निर्मिती केल्याबाबतची कागदपत्रे जिल्हा रेशीम कार्यालयाअंतर्गत शेड अनुदानाच्या मागणी प्रस्तावासह संचालक रेशीम संचालनालय महाराष्ट्र राज्य नागपूर यांना सादर करावा. सदर प्रस्तावाची पडताळणी करून संचालक रेशीम यांनी पात्र लाभार्थ्यांना अनुदान देण्यासाठी निधी मागणीचा प्रस्ताव शासनास सादर करावा. अनुदान वितरित करण्याबाबतची जी कार्यपद्धती असणार आहे ते लाभार्थ्यांना शेड बांधकामासाठी अनुदान रकमेच्या मर्यादेत वित्तीय संस्थेने कर्ज मंजूर केल्यानंतर लाभार्थ्यांना देय असलेले अनुदानाची रक्कम बँकेकडे जमा करावी अथवा लाभार्थ्याने स्वनिधीतून शेडची उभारणी केल्यास अनुदानाची रक्कम संबंधित लाभार्थ्याच्या संबंधित आर्थिक वर्षात निधी उपलब्धतेनुसार आहे. डी बी टी म्हणजे direct benefit to transfer D B T प्रणालीद्वारे लाभार्थ्यास आधार संलग्न बँक खात्यात अदा करण्याची कार्यवाही संचालक रेशीम यांनी करावी. सदर योजनेच्या आर्थिक निकषाच्या अधीन राहून योजना यशस्वीपणे राबविण्यासाठी आवश्यक त्या अतिरिक्त मार्गदर्शक सूचनासह संचालक रेशीम यांच्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात यावा. तर शेतकरी मित्रो, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय राज्य शासनाकडून घोषित करण्यात आलेला आहे. हा जर जी आर आपल्याला पाहायचा असेल तर या जी आरची जी लिंक आहे ते आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत.
तर शेतकरी मित्र हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्याच्यामुळे आपल्याला अशाच पद्धतीची नवनवीन माहिती यापुढे सुद्धा आपल्याला मिळत राहील.